दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
गुरुवारी 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमी अर्थातच दसऱ्याच्या निमित्तानं सोलापुरात अनेक परिवारांनी या शुभ मुहूर्तावर वाहन खरेदी करत आपल्या परिवाराचा आनंद द्विगुणित केला. अशातच सोलापुरातील चव्हाण मोटर्समधून मारुती सुझुकी आणि नेक्सा या कंपनीच्या गाड्यांची खरेदी करणाऱ्या 501 परिवारांना गाड्यांचा वितरण सोहळा सकाळी 11 वाजता सोलापूर ग्रामीणचे माननीय अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर तसंच पंजाब नॅशनल बँक सोलापूरचे चीफ मॅनेजर अभिषेक अखौरी यांच्या हस्ते होम मैदान येथे पार पडला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तसंच चव्हाण परिवाराकडून ग्राहकांना मनपसंत गाडीची चावी सुपूर्द करण्यात आली.
दिवसांमध्ये या 10 दिवसांमध्ये पूर्ण झालेली आहे. पहिल्याच दिवशी 100च्या वर म्हणजे 104 गाड्यांची विक्री झाली होती. आणि विशेष करून सांगावं असं वाटतं की हा 501 आकडा आपण सोलापूर जिल्ह्यातला पाहतोय, पण जर विजापूर इथे देखील चव्हाण मोटर्स कंपनी आहे तर तिथून 200 गाड्या, अशा एकूण मला वाटतं की 700 गाड्यांची विक्री ही चव्हाण मोटर्सच्या माध्यमातून झालेली आहे.
कुटुंबाची अशा प्रतिक्रिया होत्या की लहान मुलं झोपले नाही, आज कार येणार आहे म्हणून. एक मुलगा त्या कारची चावी घेऊनच पळायला लागला. तर ही जी काही भारतीय मानसिकता आहे, एका वस्तूप्रती जो त्यांचा लगाव असतो, तो लगाव जो आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आणि ते काम जे ते आदरणीय पंतप्रधान महोदयांनी केलेलं आहे, त्यांनी जीएसटी कमी केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला हे शक्य झालेलं आहे. आणि फक्त कार विकणं हे एक भाग नसून त्याच्यानंतरची आफ्टर सेल्स सर्व्हिस जी आहे तो खूप महत्वाचा भाग आहे. आणि त्यासाठी मला अजूनही चव्हाण मोटर्सकडनं कॉल येतात. माझी बलेनो कार विकून मला 2 वर्ष झाले, परंतु अजूनही मला चव्हाण मोटर्सकडनं कॉल येतात की तुमच्या बलेनो कारचं सर्व्हिसिंग ड्यू आहे. मग मी म्हटलं, माझ्याकडे ती कार नाहीये, तर मग ज्यांच्याकडे ती आहे त्यांचा नंबर तरी द्या म्हणतात. मी म्हटलं ती कार इथे नाहीये, तरी पण आम्ही त्यांना रिमाइंड करू म्हणतात. तर इतकं ते आपले जे ग्राहक आहे त्यांच्या प्रती त्यांची सजगता आहे आणि त्यामुळेच चव्हाण मोटर जे ते 40 वर्षापासून अशा पद्धतीने यशस्वीरित्या वाटचाल करत आहे असं मला वाटतं. आणि त्यांनी जे काही सांगितलं कायनॅटिक, त्यानंतर वेगवेगळ्या कंपन्यांच्या शोरूम्सचं ते हळूहळू प्रगती करत आज इथपर्यंत आलेले आहे. माझी ईश्वर चरणी, स्वामी समर्थ चरणी आणि पांडुरंग चरणी हीच विनंती आहे. यानंतर ते आणखी पुढे जाऊ, यानंतर मर्सिडीजचं शोरूम हो, त्यांच्या हातून लँड रोव्हरचं शोरूम हो, आणखी ज्या ज्या काही चांगले ब्रँड आहे त्यांचं शोरूम त्यांनी ओपन करावं आणि ग्राहकांना असाच चांगली सेवा त्यांनी द्यावी, हीच प्रभूचरणी प्रार्थना. मला
मी बाबू चव्हाण, चव्हाण उद्योग समूहाचा संचालक. चव्हाण उद्योग व चव्हाण परिवारातर्फे सर्व सोलापूरकरांना दसऱ्याचा अनेक अनेक शुभेच्छा. आज आमचा सोनेरी दिवस आहे. आज ह्या होम मैदानमध्ये, होम मैदानच्या ग्राउंडमध्ये मारुती एरेना आणि नेक्सा या सर्व मॉडेलचे आज 501 गाड्यांचं वितरण सोहळा आम्ही या ठिकाणी सादर करत आहोत. आदरणीय पंतप्रधान माननीय श्री पंतप्रधानजी मोदी साहेब हे आमच्या GSTमध्ये 10 टक्क्यांनी सवलत दिलेली होती. दुसरं, मारुती कंपनीनीसुद्धा GSTच्या सोबत ग्राहकांसाठी मोठे ऑफर या ठिकाणी त्यांनी सगळ्यांना दिलेले होते व त्याचबरोबर मारुती कंपनीनी आणि नेक्सा कंपनीनी वेळेवर आम्हाला या ठिकाणी गाड्या पोचल्यामुळे आणि आमची सर्व टीम या ठिकाणी अहोरात्र काम केल्यामुळे आज आम्ही हा 501चा सोहळा या ठिकाणी साजरा करत आहोत. सांगायला आनंद वाटतो आहे, घटस्थापनेच्या 22 तारखेला जेव्हा GST कमी झाली, पहिल्या दिवशी आमच्याकडं 104 गाड्यांचे बुकिंग या ठिकाणी झालेलं होतं आणि त्यानंतर पूर्ण 10 दिवसामध्ये 501 गाड्यांची बुकिंग आणि 501 गाड्यांचे डिलिव्हरी झालेलं आहे. हे डिलिव्हरी, हे बुकिंग सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूरच्या ग्राहकांनी विश्वास टाकला, अकलूजच्या ग्राहकांनी विश्वास टाकला, बार्शीच्या ग्राहकांनी विश्वास टाकला, त्याचबरोबर धाराशिवच्या ग्राहकांनी विश्वास टाकला आणि त्याचबरोबर उमरग्याच्या ग्राहकांनी विश्वास टाकला. हे सगळ्या ग्राहकांचा विश्वासाचा बळावर आम्ही आज 501 गाड्यांचा डिलिव्हरी सोहळा या ठिकाणी करतो आहे. 2010ला आमची डीलरशिप सोलापूरला सुरुवात झाली. 2010लाच आम्ही 101 गाड्यांच्या डिलिव्हरी सोहळा पुंजाला ग्राउंडमध्ये केलो होतो. त्यानंतर 2012मध्ये 251 गाड्यांचा डिलिव्हरी सोहळा केलो होतो आणि आज सांगायला आनंद वाटतो आहे की आम्हाला आज 501 गाड्यांचा डिलिव्हरी सोहळा करतो आहे. सगळ्या शाखामधनं आज डिलिव्हरी सोहळा या ठिकाणी होत आहेत. साथ आणि प्रतिसाद आम्हाला जे काही लोकांनी साथ दिलं, त्याप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्राहकांनी आम्हाला जो प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व सोलापूरकरच्या, सर्व धाराशिवकरच्या सर्व ग्राहकांना मी मनपूर्वक वंदन करतो, धन्यवाद देतो. जो विश्वास आमच्यावर कायम ठेवलेला आहे हा विश्वास कायम राहो ही माता जगदंबेला या ठिकाणी प्रार्थना करतो आणि धन्यवाद देतो. परत एकदा सर्व सोलापूरकरांना दसऱ्याचा अनेक अनेक शुभेच्छा.
अशा पद्धतीनं 501 वाहनांच्या या वितरण सोहळ्यानं सोलापुरातील अनेक परिवारांचा विजयादशमीचा आनंद चव्हाण मोटर्सनं द्विगुणित केला हे मात्र नक्की.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.